देशमुख. आमच्या गावामध्ये प्रतिवर्षेप्रमाणे खाडगावचे चांदपीर बाबा दर्गाचे उरूस निमित्त चार दिवसाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. सत्तावीस दोन दोन हजार पंचवीसपासून सुरुवात होऊन दोन तीन दोन हजार पंचवीसला याची सांगता होणार आहे. सर्वप्रथम सत्तावीस तारखेला आमच्या गावची संदल मिरवणूक होत असते. संध्याकाळी सात ते दहा या टायमिंगमध्ये कायद्याचं पालन करून ते आम्ही मिरवणूक काढून आमच्या गावची शोभा वाढवतो. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी कवालीचा प्रोग्राम असतो. त्याच्यानंतर जेवणाचा कार्यक्रम असतो, महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. त्याच्यानंतर कुस्त्या, शेवटच्या दिवशी कुस्त्याचा कार्यक्रम आयोजित करून सांगता करण्यात येत असते. कुस्त्याचा कार्यक्रम करत असताना आमच्या गावाचा एक संकल्प आहे की ते एकशे एक कुस्त्या लावण्याचा आणि याचे बक्षिसाचे स्वरूप आहे दोन लाख रुपये नगदी कॅश स्वरूपात आणि मोठे बक्षीस चार प्र स्वरूपाचे आहेत. त्यातलं प प प्रथम पारितोषिक आहे चांदीचा गदा, एक किलो चांदीचा गदा. नंतर दुसरं पारितोषिक आहे अंग सोन्याची अंगठी, पा पाचशे ग्राम सोन्याची अंगठी आहे. आणि ति तिसरं बक्षीस जे आहे ते दोनशे पन्नास ग्राम चांदीचे कडे व ढाल. नंतर चौथं पारितोषिक आहे ते अकरा तोळे चांदीचे कडे व स्मृतिचिन्ह अशा स्वरूपाचे बक्षीस आय आयोजन करण्यात आलेलं आहे. आमचं असं आव्हान आहे की महाराष्ट्र पातळीवरचे किंवा देश पातळीवरच्या मल्लांना आमचं आव्हान आहे की बाबा त्यांनी कुस्त्याच्या दिवशी सर्व सर्वांनी येऊन त्या कुस्त्याचा लाभ घ्यावा किंवा त्यांची कला दाखवावी आणि त्यांचं ते जे काही कौशल्य आहे ते पणाला लावून त्यांनी प्रथम पारितोषिक प पटकावून आमच्या गावचं नाव रोशन करावं हे मी त्यांना विनंती करतो. आणि तसंच माझ्या गावातील जे बाहेरगावी राहणारे लोक आहेत, जे काही मुली वगैरे जा गेलेले आहेत, त्यांना तिथून आव्हान करण्यात येत आहे किंवा त्यांनी उरसानिमित्त गावाकडे यावं, यात्रेची शोभा वाढवावं. तसंच आमच्या गावातले हिंदू मुस्लिम सर्व ऐक्य ऐक्य स्वरूपातून आम्ही हे उरूस सण हा साजरा करत असतो. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या जाती धर्माचा भेदभाव केला जात नाही. सर्व धर्मीय मिळून आम्ही हा उत्सव साजरा करतो, सण या साजरा केल्यासारखं यात्रा साजरी करत असतो. याच्यामध्ये तसंच पुढील काळामध्ये आमच्या इथं कुठल्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही याची दक्षता घेण्यासाठी आम्ही दक्षता कमिटी स्थापन केलेली आहे. तसंच उरूस कमिटी स्थापन केलेली आहे. या उरूस कमिटीमध्ये तेरा लोकांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीला मार्गदर्शक म्हणून आम्ही देवानंद जाधव यांचं नाव पुढं केलेलं आहे. त्यांच्यानंतर उरुसाचे अध्यक्ष म्हणून समरुद्दीन मुजावर यां यांच्याकडे धुरा स सोपवलेली आहे. त्याच्यानंतर आमचे सदस्य म्हणून तंटामुक्ती अध्यक्ष हनुमंतराव देशमुख, जिब्राईल पटेल सदस्य, उपसरपंच अभिनंदन जाधव, नंतर आमच्या कमिटीचे सदस्य विष्णुपंत साठे, बालाजी साळुंके, शुकूरभाई मुजावर, इसाक पटेल, बाबूभाई मुजावर, शशिकांत देशमुख, पांडुरंग पाटील, नेताजी कांबळे, गौस सय्यद, बापूसाहेब मगर अशी ही पूर्ण टीम या गावाचं रक्ष म्हणजे यात्रेमध्ये सुरक्षित कशा राहील याची दक्षता घेण्यासाठी दक्षता समिती म्हणा किंवा कमिटी म्हणा ही आम्ही आयोजित कर नेमलेली आहे. याच्या नेतृत्वाखाली आमच्या गावची यात्रा ही सुख सुखा आणि समाधानाने आणि गुण्यागोविंदाने पार पाडावं एवढी आमची अपेक्षा आहे. आणि त्याला आपल्या ग ग्रामस्थांनी आणि येणाऱ्या यात्रेकरूंनी स सहकार्य करावं एवढी माझी विनंती.
बाबा दर्ग्याची यात्रा या ठिकाणी मोठे.
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या स्वरूपात उत्सव आम्ही साजरा करत आहोत चांदपीर बाबांचा. आमचे मोठमोठे बक्षीस देणारे देणगीदार आहेत ज्ञानेश्वर रामचंद्र कातळे, हरिभाऊ वैजनाथराव कोटलवार, योगेश पाटील आणि प्रदीप प्रभाकर जाधव असे चार आमचे बक्षीस then देणगीदार आहेत. ते लोक कुस्त्याच्या फडामध्ये मोठ्या स्वरूपात हे बक्षीस प्रत्येक वर्षी ठेवतात आणि सालानसाल चालत आलेली ही यात्रा यावर्षी आम्ही खूप मोठ्या प्रमाणात साजरी करत आहोत. या परिसरातल्या आजूबाजूच्या सर्व भक्तजनांनी यात्रेत येऊन दर्शन आपल्या बाबाचं घ्यावं, कवालीचा स्वाद घ्यावा, तमाशासुद्धा आम्ही या ठिकाणी ठेवत आहोत. अनेक असे कार्यक्रम यात्रेत ठेवले जातात. सर्व या परिसरातल्या भाविक भक्तांना मी विनंती करतोय खाडगावकरांच्या वतीनं की आपण या यात्रेत येऊन यात्रेची शोभा वाढवावी हे विनंती करतो.
खाडगाव नगरीमध्ये चांदपीर बाबा दर्गा या ठिकाणी यात्रेचं फार मोठा उत्सव प्रत्येक वर्षाप्रमाणे याही वर्षी आहे आणि आज या ठिकाणी सर्व कमिटी या ठिकाणी नेमण्यात आली आहे खाडगावमध्ये यात्रेनिमित्त. आणि या कमिटीच्या वतीने आज यात्रेकरूंना जे काही बाहेरून कोणी लोक येतील त्यांच्यासाठी आम्ही इथं या ठिकाणी सोयीसुविधा देण्याचं काम करणार आहे आणि भाविक बी आले तरी त्यांना आम्ही सोयीसुविधा भा देण्याचं काम करणार आहे, जेणेकरून लेडीज असतील मग त्या ठिकाणी आपण सर्वांनी कमिटीच्या वतीनं आपण यात्रा करावी आणि या भाविक भक्तांना बाबाचं दर्शन चांगलं मिळावं ह्या उद्देशानं खाडगाव पूर्ण ग्रामस्थ त्या पाहुण्यांचा सत्कार म्हणजे हे करणार आहेत.
गैर स्वागत.
आणि त्या निमित्तानं आज या ठिकाणी फार लांबून लांबून लोक येतात. बाबाचं नाव प्रत्येक जिल्ह्यामध्ये गेलेलं आहे, कारण खाडगावचं चांदपीर बाबा म्हणलं की इथं गुरुवारच्या दिवशी भरपूर काय कंदुऱ्या करतात लोक, पण जेणेकरून की त्यांना पावणारा देव म्हणून जागृत देवस्थान म्हणून खाडगावचं नाव लौकिक आहे. त्यामुळं त्यामुळं मी सर्वांना मी विनंती करतो की आपण.
वर्षी चांदपीर बाबा दर्ग्याचा अध्यक्ष म्हणून मला के केलेलं आहे. त्या त्याच्यासाठी अशी विनंती करतो की सर्व भावी भक्तांनी येऊन आमच्या यात्रेची शोभा वाढवावी आणि स गुन्ह्या गोविंदाने
यात्रा.
गुन्ह्या गोविंदाने येऊन स सह सहकार्य करावं, एवढी मी अशी विनंती करतो.
हजार रुपये द्या त्यांना गड्याला. उर्स मुबारक दो हज़ार पच्चीस. इस मजमे के अंदर आप सभी मेहमा मेहमानों से गुजारिश है कि आप सत्ताईस तारीख के दिन संदल में हाजिरी दे, अट्ठाईस तारीख के दिन जुमा के दिन शाम में शाहिद अजमेरी कव्वाल और शाहीन शबनम कव्वाल मुंबई वाले, इनके कव्वाली का मुकाबला का लुत्फ़ उठाए और होने वाले मजमे की शोभा बढ़ाए. आप सभी से गुजारिश है कि आप चांदपीर बाबा दरगाह उर्स के अंदर आकर रोशन फरमाए. ये कमेटी की तरफ से मैं आपसे मुतला करता हूँ.